नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. नडगाव येथे गावाचे स्टॉनचे उद्घाटन. नडगाव दाणबाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रकाश परशुराम लोणे यांनी स्वखर्चाने नडगाव गावाचा स्टॉन्चो सुंदर असा बनविण्यात आला आहे. तसेच जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळाही स्टॉन्चोमध्ये बसविण्यात आला आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख वसंत लोणे तसेच सरपंच प्रमिला प्रकाश लोणे यांच्या हस्ते स्टॉन्चोचे उद्घाटन करण्यात आले. माजी सरपंच गजानन लोणे यांनी स्वतःची जागा उपलब्ध करून दिली आहे. यावेळी कार्यक्रमाला सुरेश लोणे, पोलीस पाटील जगदीश लोणे, माजी सरपंच जानू लोणे, आदेश चौधरी, शैलेश लोणे, रतन लोणे, सुधीर लोणे, धोंडू लोणे, सतीश चौधरी, संदेश लोणे, अर्जुन लोणे, रघुनाथ लोणे, बाळ्या लोणे, ॲडव्होकेट संतोष भोईर, रमेश भोईर, डॉक्टर समीक्षा लोणे, संदीप लोणे, जयवंत चोरघे, भाईदास लोणे, रुपेश लोणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी सांगितले की गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम केले पाहिजे. प्रत्येक गावात त्या त्या गावाचे नावाचे स्टॉन्चो होते, परंतु नडगाव येथे नव्हते. खंत होती, परंतु माजी सरपंच प्रकाश लोणे यांनी स्वखर्चाने स्टॉन्चो उभारला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो असे सांगितले. यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान करण्यात आला.
आज आमच्या गावात आमच्या गावचे प्रथम नागरिक सौ प्रमिला प्रकाश लोणे सरपंच त्यांनी खरोखरच अतिशय खूप छान काम केलं आहे का आज सेल्फी पॉईंट कधी नाही तो आज आमच्या नडगाव गावात सुद्धा झाला. आपण बघतोय प्रत्येक गावाच्या वेशीची हा सेल्फी पॉईंट आपण बघतोय, पण आज तो आपल्या गावात झाला याचा खूप आनंद आहे. आणि तोही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसून सुद्धा हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे, कारण हा सेल्फी पॉईंट कायम स्वरूपात राहणार आहे सगळ्यांच्या लक्षात. आणि त्याला जागा देणारे आमचे गजानन लोणे, खरोखरच त्यांची पण खूप मोठी ख्याती आहे. कारण हे अशी एक वास्तू झाले त्यांच्या घराच्या सामनी सेवा तेच करणार आहेत. खरोखर याला पण भाग्य लागतात. सामने गणपतीचा मंदिर, सामने इथे विठोबा रखुमाईचं मंदिर आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज. खरोखरच खूप छान काम झालं आहे. असेच गावाही लोकांनी सहकार्य करीत राहिला तर आपल्या गावात काही होईल.
हायमासच बाजूलाच, आता हायमास त्याचा पण उद्घाटन करायचं होतं, पण तो काम अपुरा असल्यामुळे केल्याने आपण आपण काम पूर्ण करूनच उद्घाटन करतोय. खरोखर अशा भरपूर योजना आणतात ते, फक्त आपण गावाला सहकार्य करा. सहकार्य केला तर सगळी कामं होतील, सहकार्य केला नाही तर काही होणार नाही. अजून आपल्याला कमानीसुद्धा गावोगावी बघतो कमानी झाल्यात, आपल्याकडेच नाही. तर माझा अंदाज जिकडे जागा कोणाच्याकडे असेल त्यांनी अवेलेबल करून द्यायचं. कमानसुद्धा लगेच लगेच काम चालू करू आपण. एवढं जर केला तर खरोखर गावाची आपल्या एक शान राहील आणि सरपंचाच्या कालात झाला त्याचं काम पण कायमस्वरूपी राहणार आहे. आता ही शिला बसवली ही कायमस्वरूपी राहणार आहे. मग हे काम केलं तर होणार आहे, बोलून काही होत नाही. काम करण्याची आपल्याला जाणत पाहिजे, नियत पाहिजे तर आपण होतोय. पैसा न कमवता स्वतः पैसे संपवून स्वतःचे पैसे टाकून खर्च करून करतो, हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणून आपण मी या सरपंचाला मी खरोखर असं मला वाटायला लागला सरपंच बसले, पण असा सरपंच खूप बऱ्याचशा दिवसातून बघायला भेटला की कामं आपल्या गावची झाली. असा सहकार्य करीत अजून होत राहील, एवढंच बोलतोय. जय हिंद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.